नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार, मोठी बातमी, शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव शिवसेनात बंड करून आपला स्वतःचा पक्ष स्थापन केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष त्यांनी स्थापन केला. त्याचवेळी दोन ठाकरे बंधू वेगळे झाल्याने याचाच फायदा भारतीय जनता पक्षाने वारंवार घेतलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्र गिळंकृत करायला निघालाय, मुंबई काबीज करायला निघालाय, अशा प्रकारच्या अनेक संतप्त भावना अनेक वेळेस जनतेतून वेळोवेळी उठत आहेत. मुंबईत ठाकरे तर मुंबई जिवंत आहे असे देखील भावना जनतेने बऱ्याच वेळेस व्यक्त केलेल्या आहेत. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ठाकरेच मुंबईत पाहिजे अशा प्रकारचे बोलले जाते. त्यामुळे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन भाजपच्या तावडीतून वाच मुंबई वाचवावी अशी प्रतिक्रिया जनतेने बारबार व्यक्त केलेली आहे. आता राज ठाकरे यांचे भाचे यश देशपांडे यांच्या लग्न सोहळ्यासाठी उद्धव ठाकरे उपस्थित राहिल्याने तसेच दोघांमध्ये संवाद रंगल्याने दोघे एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा सुरुवात झाली आहे. एकत्र येण्याविषयी निर्णय घेण्यास दोन्ही नेते सक्षम आहेत. घरगुती लग्न सोहळ्यात सर्व सगेसोयरे एकत्र येतात. ठाकरे बंधू त्या दृष्टीने एकत्र आले होते. भाजपच्या कपटी नीतीचा फटका यापूर्वी शिवसेनेने घेतला आहे. आता हा अनुभव मनसे घेत आहे. भाजपपासून चार हात लांब राहणे हेच सर्व मित्रपक्षांच्या फायद्याचे आहे, असे मत ठाकरे गटाचे विनायक राऊत यांनी देखील व्यक्त केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पुन्हा खरोखर एकत्र यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.